हे बघा ताई, मी बाकीच्या कामवाली बाईसारखी नाही बघ. मला इकडचं तिकडं अजिबात करू वाटत नाही बघा.
हो बरोबर आहे. काल तुला म्हणले मी इकडचे भांडे तिकडे ठेव, तू काही ठेवली नाहीस.
बरं ऐका ना, तुम्ही जवळची वाटता म्हणून सांगते. चार नंबर फ्लॅट मधली कविता, नवरा ऑफिसला गेला की नुसती गुलगुलू फोनवर. मी काय ऐकत नसते, आपलं बाई कामाशी काम. हम्म, जेवढं कानावर पडलं तेवढं पडलं. साहेबांना पगार वाढवायला सांगा जरा.
गेल्याच महिन्यात तीनशे वाढवले ना?
काय माय तीनशेच घेऊन बसलात साहेब, एका टायमांना तीनशे रुपयाची कॅडबरी देतात त्या कविताला.
हैं? ये क्या हो गया?
काय ग, ग्लास कशी धुतेस तू? ग्लासांवरून जरा नीट हात फिरवत जा बरं, नुसती साबण राहिली ग्लासांना.
हम्म, हे बरं दिसते तुम्हाला. आणि मी रोज सांगते ते खरकट्या भांड्यांवरती पाणी टाकून ठेवायचं, एकदा वाळले की दहा दहा मिनिटं लागतात घासायला.
ताई, चहा टाकू का तुम्हाला? हं, ते कसं आहे ना हो, आपल्या दोघींचं खूप जुळतं ना, म्हणून बायका माझ्याबद्दल काही लावून द्यायलात बघा तुम्हाला. तुम्ही त्यांचं ऐकू नका. सणासुदीला तुम्ही गेल्याच्यानंतर माझं कसं होईल? अ, साहेबांनी तुम्हाला तीनशे रुपये वाढून दिलेत ना, मी माझ्याकडून साहेबांच्या माघारी दोनशे रुपये वाढून देते बस.
टाका मग चाय.